पठ्ठे बापूराव प्रतिष्ठान सांस्कृतिक कला मंडळ पुणे गेली 20 वर्ष लावणी महोत्सव भरवते आहे पुण्यात. संस्थेचे अध्यक्ष माननीय जयप्रकाश वाघमारे यांनी सुरू केलेला हा यज्ञ आजही तेवत आहे. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी हे काम पुण्यामध्ये लावणी महोत्सव सुरू करण्याचं केलं. खर तर लावणीबद्दल मी बोलणं आणि इथे या व्यासपीठावर खर तर विधिनाट्य, भक्तिनाट्य या सगळ्याचा अभ्यास करणारी जाणकार मंडळी डॉक्टर प्रकाश खांडगे, डॉक्टर ulhasdada pawar या सगळ्यांच्या पुढे मी बोलणं म्हणजे खूप ज्योतीने तेजाची आरती केल्यासारखं आहे. माझा बोलण्याचा तो अधिकार नाहीये, परंतु प्रतिष्ठानबद्दल मी सांगेल दोन शब्द. जयप्रकाश वाघमारे हा एक खूप अवलिया माणूस आहे. म्हणजे मला अण्णा भावतात का, सर्वांचे ते अण्णा आहेत, पण मी अण्णा त्यांना म्हणत, त्यांना मी वडिलांच्या ठिकाणी मानतो. अण्णा म्हणजे ते मोठ्या भावासारखं असतं, पण मी त्यांना वडिलांच्या ठिकाणी का मानतो? एखादा वारसा तुमच्या नशिबाने तुम्हाला मिळणं ही खूप वेगळी गोष्ट असते, परंतु योगायोगानं कुठल्याही एका समृद्ध वारसाशी जोडलं जाणं आणि तो वारसा तुम्ही पुढे चालवत ठेवणं ही तर खरं खूप मोठी आणि ती एक कामयाबी असते तुमची. तुमच्या त्या विचारांची एक ती विचारांचा विजय असतो. त्यांच्या सुदैवानं बापूसाहेब जिंतीकरांचं जावई होण्याचं भाग्य त्यांना लाभलं. साधा एक PMT मध्ये नोकरी करणारा माणूस, त्यांना एक कल्पना सुचावी. बापूसाहेबांनी पठ्ठे बापूरावांच्या प्रती जे त्यांच्या बापूरावांच्या शेवटच्या काळात, पठ्ठे बापूरावांच्या शेवटच्या काळात बापूसाहेब जिंतीकरांनी त्यांच्यासाठी जे काम केलं, तोच वारसा कुठल्या तर कुठल्या स्वरूपात लावणी महोत्सवाच्या माध्यमातून अण्णा पुढे नेण्याचा प्रयत्न करते. आज 20 वर्ष झाली या माणसानं पैसा कमवला नसेल, संस्थेसाठी अनुदान मिळवली नसतील, परंतु आज तब्येत बरी नसताना सुद्धा उल्हास दादा, आता गाडीत सगळं आमचं तीच चर्चा चालू होती, त्यांना अजिबातही त्यांची प्रकृती व्यवस्थित नाहीये, परंतु केवळ अण्णांसाठी आले. श्रीनिवास पाटील जेव्हा जेव्हा वेळ उपलब्ध असेल ती प्रत्येक वेळ अण्णांसाठी देतात. ही सगळी माणसं त्यांनी जमवली, माणसांचा हा सगळा एक वेगळी श्रीमंती त्यांच्या भोवती आहे आणि यातच खरं त्यांचं यश आहे असं मी मानतो. म्हणून अण्णा मला भावतात या कारणानं. प्रतिष्ठान गेली 20 वर्षे हा उपक्रम अतिशय नेटकेपणानं राबवत आहे. यावर्षी जरा आमची जागा चुकली, खरं तर बालगंधर्व नेहमीच आमचा कार्यक्रम तिथे होत असतो. इतकी गर्दी असते की कुठल्याही प्रकारची जाहिरात किंवा कुणालाही सांगावं लागत नाही की पठ्ठे बापूराव प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे, तुम्ही या. पेपरला आलेल्या बातम्या लोक वाचतात आणि ती एक सवय पडून गेली की नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हटला की लोकांना ती उत्सुकता लागलेली असते की प्रतिष्ठानचा लावणी महोत्सव केव्हा होईल. एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा अण्णा आम्हा सर्व सदस्यांना देत असतात. म्हणजे दीपक असेल किंवा आम्ही सगळे सदस्य असो प्रतिष्ठानचे, पद किंवा मोठेपणा म्हणून कुणी इथे मिरवत नाही. अण्णांचा एक शब्द अंतिम असतो. हे सगळं सांगण्याचं कारण का, तर आज या सगळ्या कार्यक्रमाचं श्रेय अण्णांचं आहे. ही सगळी माणसं जोडून ठेवण्याचं काम, हा लावणी महोत्सव, कलाकारांचा सन्मान करण्याचं काम अण्णा करतात. हा एक खूप स्तुत्य उपक्रम आहे. पैशापेक्षाही माणसांना महत्व देणारी ही माणसं आहेत प्रतिष्ठानमधली. पुढच्या वर्षी 21वा महोत्सव आहे, रौप्य महोत्सव आमचा होईल आणि या महोत्सवानं शतक गाठावं अशी मी या निमित्तानं एक सदिच्छा देतो. मला जेवढं जमेल तेवढं मी योगदान या प्रतिष्ठानसाठी देत राहतो. खूप मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि उपस्थित आपण सर्व जाणकार आणि सुजाण रसिकांचंही स्वागत करतो. आपण आतापर्यंत लावणी महोत्सव खूप त्याचा एक मजा घेतली. आता या कलाकारांचंही कौतुक बघा आणि असंच सहकार्य करत राहा. धन्यवाद.